दौंड तालुक्यातील केडगाव येथील निखिल नारायण शेळके हे बी.ई. (मेकॅनिकल) पदवीधर असून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी नोकरीचा मार्ग न निवडता शेतीत उतरायचा निर्णय घेतला. आपल्या ज्ञानाचा व आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी ऊस शेतीत उल्लेखनीय यश मिळवले आहे. शेतीविषयी माहिती. निखिल शेळके यांनी 2011 साली ऊस शेतीला सुरुवात केली. सध्या ते सुमारे 20 एकर क्षेत्रात शेती करतात. को 86032 व को 86124 या ऊस जातींची लागवड ते करतात. जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी सेंद्रिय खतांसह मिश्र खतांचा योग्य प्रमाणात वापर केला जातो.
शेतकरी बंधू भगिनींना, आज आपण आलो आहोत श्री निखिल शेळके यांच्या शेतावर. निखिल सर मागच्या 2 वर्षापासून प्रीमियर इरिगेशनचं ठिबक वापरत आहेत आणि त्या उत्कृष्ट नियोजनाच्या माध्यमातून त्यांनी खूप चांगलं उत्पन्न पण काढलंय. एकरी साधारणपणे 105 टनापर्यंत ते मागच्या 2 वर्षापासून उत्पन्न घेत आहे ऊसामध्ये. तर आज आपण थोडक्यात त्यांचं मनोगत जाणून घेऊ आणि त्याआधी त्यांनी मिळवलेल्या उत्कृष्ट यशाबद्दल एक छोटासा सत्कार मी प्रीमियर इरिगेशनच्या वतीने मी करणार आहोत. तो तर त्यांनी कृपया स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. तर निखिल सर, पूर्ण चर्चेला सुरुवात करण्याच्या आधी मी तुमची पहिले पार्श्वभूमी जाणून घेऊ इच्छितो. तर आपल्या थोडीशी कौटुंबिक माहिती, थोडंसं बॅकग्राऊंड, याबद्दल थोडंसं सांगा ना मला.
तर मी निखिल नारायण शेळके, राहणार केडगाव. तर साधारणतः मी कुटुंब, एक मिनिट, सॉरी, म्हणजे
फॅमिलीबद्दल थोडक्यात माहिती.
आई वडील, तुमचे नाव सांगा. हो, सांगा. मी निखिल नारायण शेळके, आई वडील, चार बहिणी आणि आम्ही दोघं भाऊ, असं आमचं साधारणतः मोठं कुटुंब आहे.
अरे वा.
आणि मी साधारणतः 8 वर्षापासून पूर्णपणे शेतीत लक्ष देत आहे. लहानपणापासूनच शेतीची आवड असल्यामुळं मला जॉब करणं काही आवडलं नाही, त्यामुळे मी शेतीचा निर्णय घेतला आणि एकदम बिझनेस माइंडेडने शेती करायची असं ते सुरुवातीपासूनच ठरवलं होतं. साधारणतः 20 एकर शेतीमध्ये मी हे पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. तर ऊस, तरकारी, कोथिंबीर, मेथी आणि कांदा हे पिकं मी जे उत्पन्न देतात तितकं चांगल्या प्रमाणे आपल्याला उत्पन्न मिळतंय, पैसे ज्यातून मिळते तेच पिकं मी फक्त करतो.
बरोबर बरोबर. म्हणजे उच्च शिक्षणासोबत सरांचा इंटरेस्ट पण मॅटर करतो. त्यांना शेतीमध्ये पहिल्यापासूनच आवड होती, कौटुंबिक त्यांचा बॅकग्राऊंड पण त्या पद्धतीने होता. आणि इथे युवा शेतकऱ्यांना नमूद करण्यासारखी एक गोष्ट मी इथे सांगू इच्छितो. सरांचं बी मेकॅनिकल झालेलं आहे, तरी सुद्धा सरांनी शेती हा मार्ग निवडला. आजकालच्या तरुण पिढीला शेती थोडंसं नकोसं वाटतं, पण तरी पण सरांनी बी मेकॅनिकल करून शेतीकडे वळण्याचा जो निर्णय घेतला तो खरंच एक आपण म्हणू शकतो की इन्स्पिरेशनल आहे. तर मग थोडक्यात सरांचे मी अनुभव जाणून घेतो. सर, आपला शेतीतला अनुभव कसा होता, म्हणजे हा निर्णय तुम्ही कसा घेतला?
शेतीमध्ये साधारणतः मी B mechanical first class with distinction all semester all year. पण मला जॉब करणं काही आवडलं नाही. एक साधारणतः सुरुवातीच्या काळामध्ये 20-30 हजारमध्ये महिना जॉबला भेटत होते, पण ते मला काही आवडलं नाही.
बरोबर.
सुरुवातीपासून मी विचार केला की मी शेतीमध्ये जर गेलो, मी ते याच्यापेक्षा 10 पटीने उत्पन्न जास्त काढून मी ते कव्हर करू शकतो. मला आवड पण होती आणि आपण रोजगार घेणार नाही तर रोजगार देणारे बनायचं हे मी सुरुवातीपासूनच निश्चय केला.
नक्कीच. बरोबर.
तर शेतीमध्ये कष्ट आहे ते काय ते कुणाला चुकलं नाही, पण तुम्ही जिमला जाण्यापेक्षा तुम्ही शेतीत कष्ट केलं तर ते एक प्रकारची तुमची जिमच आहे.
नक्की.
तुम्ही फिट राहणार.
बरोबर.
तुम्हाला बाकीच्या औषध गोळ्या खाण्यापेक्षा तुम्ही शेतीतून एकदा फेरफटका मारला तरी तो तुमचा टॉनिकच आहे थोडक्यात.
बरोबर.
त्याच्यामुळे शेतीची आवड ही लहानपणापासून असेल, मी पुढं फक्त कॅरी केली आणि उद्योगधंद्याच्या दृष्टीने मी शेतीकडे बघतो. मी फक्त शेती करायची म्हणूनच असे व्यावसायिक दृष्टिकोनातून मी याकडे पाहतो.
व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून आपण करतो. बरोबर बरोबर. तर मग आपण सध्या जे ऊस लावलाय तो आपण कोणत्या व्हरायटीचा लावलेला आहे?
ही व्हरायटी 86032.
ओके, बरं. आता मला एक मेन प्रश्न असं विचारावा असं वाटतो प्रीमियर इरिगेशनच्या पद्धतीने की मार्केटमध्ये खूप साऱ्या पद्धतीचे इरिगेशन प्रोडक्ट उपलब्ध असतात, खूप सारे लोक आहेत, जे कंपन्या आहेत जे प्रोडक्ट देतात इरिगेशनचे. तर तुम्हाला ड्रीप म्हणजे प्रीमियर इरिगेशन बद्दल कसं कळालं?
प्रीमियर इरिगेशन बद्दल आमच्या सहकारी त्यांनी सुरुवातीला थोडंसं एक 4-5 बंडलचं ते घेऊन आलते.
बरोबर.
मी तिथे पाहणी करायला गेलतो, तर मी त्याची क्वालिटी आणि त्याचा मेन म्हणजे डिस्चार्ज जो आहे बाकीच्या कंपन्यांच्या दृष्टीने त्याचा डिस्चार्ज अप्रतिम आहे.
बरोबर.
आणि माझ्या डोक्यात एकच की माझ्याकडे एकच विहीर आहे आणि एवढं क्षेत्र मला कव्हर करायचे, तर ड्रीप इरिगेशन मी आतापर्यंत भरपूर प्रकारे यूज केलंय दुसरं पण, पण मला हे अत्यंत योग्य वाटलं, कारण माझं लवकर फास्टमध्ये माझं कव्हर होतंय ऊस भिजवून.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मी हे प्रीमियरचा यूज करण्याचं ठरवलं, कारण की मी अगोदर वेगवेगळ्या कंपन्या यूज करून झालेलं आहे.
बरोबर.
त्याचा डिस्चार्ज 4 लिटर पर मिनिट जो आहे तो लवकरमध्ये प्रोसेस ताशी 4 लिटरमध्ये, त्याच्यामुळे प्रोसेस लवकर होते आणि जे 2 दिवसात भिजणार आहे तो एका दिवसात भिजून मी दुसऱ्या शिफ्ट करतोय दुसरीकडे.
बरोबर. ताशी 4 लिटर म्हणू आपण तेवढं. बरोबर. हम्म, हम्म. क्षेत्र व्यवस्थित.
हा.
बरोबर. सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही आमच्यावर तो विश्वास टाकला आणि मी अपेक्षा करतो की तुमचा विश्वास आम्ही नक्कीच सार्थ ठरवलेला असेल. तर प्रीमियर इरिगेशनचा ठिबक लावल्यानंतर तुमचा अनुभव कसा होता? तुम्हाला आमच्या कंपनीचे जे प्रतिनिधी आहे, स्थानिक प्रतिनिधी, त्यांच्याकडून योग्य मार्गदर्शन मिळालं का? खतांबद्दल मार्गदर्शन किंवा आमच्या प्रॉडक्टची गुणवत्ता तुम्हाला कशी वाटली?
हो, ओम एंटरप्राइजेस माने साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
हम्म.
आणि आपण म्हणतो ना क्वालिटी विथ क्वांटिटी, प्रीमियर इरिगेशनचं ते सगळ्यात महत्त्वाचं की क्वालिटी विथ क्वांटिटी.
नक्की.
तुम्हाला कमी पैशामध्ये चांगल्या क्वालिटीचं ठिबक मिळणं सध्याच्या काळात थोडंसं अवघड आहे. आणि जसं जसं तुम्ही यूज करताय तसं याची स्ट्रेंथ मजबूत होत जाते. जसं उन्हामध्ये ते जास्त राहिले की जास्त स्ट्रेंथ होते. असं पहिल्यांदाच मी पण सुरुवातीला पहिल्यांदाच पाहिले की उन्हामध्ये राहिल्यावर जास्त स्ट्रेंथ येते त्याला.
बरोबर.
जर तुम्ही ओढून काढलं, जरी ऊस तुटल्यानंतर ओढून काढलं तरी ते तुटत नाहीये, स्ट्रेच होत नाहीये, आहे तसंच ते एकदम व्यवस्थित प्रकारे निघतंय. त्याच्यामुळे हे कमीत कमी 4 ते 5 वर्ष 0.4चं आरामशीर जाणार हे आम्हाला खात्रीशीर.
बरोबर. या सरांच्या मनोगतामधून मी सांगू इच्छितो, प्रीमियर इरिगेशन मागील 60 वर्षापासून ठिबक सिंचन क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि सरांच्या मनोगतामधून नक्कीच आम्हाला पण एक प्रकारचा आत्मविश्वास मिळेल आणि आम्ही चांगल्या पद्धतीने सरांना सेवा देण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि सरांच्या माध्यमातून पण इतर शेतकरी जे बांधव असतील त्यांच्यापर्यंत पण हे ठिबक सिंचन तंत्रज्ञान आम्ही पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर सर, प्रीमियरचं ठिबक लावल्यानंतर तुम्हाला कोणकोणते बदल आपल्या शेतात जाणवले? म्हणजे मजुरांची बचत म्हणा किंवा पाण्याची बचत म्हणा, उत्पन्नामध्ये वाढ, तर हा काही मेन फरक तुम्हाला जाणवला का?
हो, ठिबक सुरुवातीच्या काळामध्ये पाटपाण्याने आम्ही शेती करायचो.
बरोबर.
साधारणतः ते भरपूर खर्च तेव्हाही करायचो, पण एकरी 80 टनापर्यंत उत्पन्न निघायचं.
बरोबर.
जेव्हापासून प्रीमियरचं ड्रीप इरिगेशन यूज करतोय, 100 प्लस म्हणजे 105, 110, 115 टन असं ॲव्हरेज आम्ही काढलेले ड्रीपच्या माध्यमातून.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि सगळ्यात प्लस पॉईंट असा आहे की तुम्ही ऊस तोडईपर्यंत तुम्ही त्याला खत व्यवस्थापन करू शकता ड्रीपच्या माध्यमातून. आणि ते जे तुम्ही खत व्यवस्थापन करताय ते तुम्ही चाळणी बांधणीच्या वेळी टाकताय त्याच्यापेक्षा जास्त ते काम कार्यरत करताय.
बरोबर.
कारण की सुरुवातीला फक्त खत द्यायचं आणि लास्टला काहीच नाही तर तसं उत्पन्न निघू शकत नाही. आपण जसं लहान बाळाला सुरुवातीला लहानपणापासून जोपासतो तसं त्याला मोठं होईपर्यंत जोपासलं तरच ते योग्य प्रकारे वाढणार आहे.
बरोबर. बरोबर.
याला जर फक्त तुम्ही सुरुवातीला दिला आणि नंतर काहीच खत व्यवस्थापन केलं नाही तर उत्पन्न निश्चित कमी होणार तुमचं. पण ड्रीपच्या माध्यमातून ते साध्य झालंय पूर्ण प्रकारे, कारण की शेवटपर्यंत आम्ही त्याला ऊस तोडाईपर्यंत त्याला आम्ही खत व्यवस्थापन करतोय आणि ते प्रीमियर इरिगेशनच्या माध्यमातून एकदम सक्सेस झालेलं आहे.
बरोबर. बरोबर. आणि तणांवर नियंत्रण मिळवण्याला आपल्याला काही म्हणजे मदत झाली का ठिबक सिंचन लावल्यानंतर?
हो, ठिबक सिंचनाच्या माध्यमातून जो आपण ड्रीपचा जो पट्टा आहे त्यालाच भिजवतो ना, बाकीच्या मोकळं पाणी सोडलं की ते पाटाला जाणार, बाकीच्या बाजूला ते पाणी जाणार.
तेवढाच भिजवतो. बरोबर. बरोबर.
मग जिथे जिथं पाणी जाणार तिथं तण उगवणारच आपोआप.
बरोबर.
पण ड्रीपच्या माध्यमातून ते फक्त बुडाला, पिकाच्या बुडाला ते मुळांना ओढून घेण्याचं काम करते, त्याच्यामुळे ते तणांना काही पाणी जात नाही आणि त्या प्रकारे तणांवर पण व्यवस्थापन करता येते आपल्याला.
बरोबर. नक्की. धन्यवाद तुमच्या अमूल्य प्रतिक्रियेबद्दल सर. मी अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो, जर तुमच्याकडे पण कोणी मार्गदर्शन घेण्यासाठी आलं तर तुम्ही नक्कीच प्रीमियर इरिगेशनच्या ठिबक सिंचनाबद्दल त्यांना पण नक्कीच माहिती द्याल आणि आम्ही पण त्यांच्या सेवेसाठी नक्कीच तत्पर राहू हे आमच्या वतीने आम्ही आश्वासन देतो आणि तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you, thank you.
आम्ही तुमचे मनोगत व्यवस्थितपणे घेऊ शकतो. Thank you.
निश्चितच निश्चितच आम्ही सहकार्य करू.
धन्यवाद.
आम्ही तसंही बऱ्याच जणांना हे प्रीमियरचं घेण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे क्वालिटी आणि क्वांटिटी हे प्रीमियरलाच भेटणार आणि त्यासाठी आम्ही नक्की प्रोत्साहन करणार आणि सपोर्ट नक्की करणार.
बरोबर. धन्यवाद. Thank you, thank you so much.
धन्यवाद.
Maharashtrachi Bhumi news live, आवाज तुमचा साथ आमची. आज तुम्ही शेळके परिवार असतील किंवा साहेबांनी ह्या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीला जी मुलाखत दिली आणि शेतकऱ्यांनी आता सध्या परिस्थिती शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, परंतु शेती कशा पद्धतीची केली पाहिजे आणि ठिबक केल्यानंतर काय फायदा होतो या ठिकाणी आपल्याला शेळके साहेबांनी मुलाखतीमध्ये सांगितलं. प्रथमतः मी त्यांचं मनापासून महाराष्ट्राच्या भूमीतर्फे हार्दिकाचं स्वागत करतो आणि सर्व शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती करतो की आता हे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही ठिबकची कंपनी चांगल्या पद्धतीची आणि कशी आहे हे साहेबांनी आता सांगितलेलंच आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी हाच ठिबक वापरावा अशी नम्र विनंती करतो.